मत मत तो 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 घे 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 वाकडे घे. अरे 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 सावकाश सावकाश. ए बाबू पिशवी पकड, इकडेच कुठेतरी आहे.
ए, तू तू तन्मय.
तो तो तन्मय तिकडे, तन्मय तिकडे, तन्मय घे. मारतो हा बघा, हा आहे डाकू, काळा काळा असतो एकदम आणि हाच खायला सर्वात टेस्टी असतो. आणि हे आपले छोटे मोठे मासे नदीवरचे. हे बघा हा डाकू भेटला, आता झाला शांत, नाही तर सर्वात जास्त एवढे हात मारतो. हा बघताय एवढा मोठा मासा आहे, जबरदस्त गुलगुलीत.
घे घे पिशवीत टाक पावट्या.
हे चपट्या हे घे पावट्या, पिशवीत टाक, लवकर घे लवकर घे. अरे तडपडतो बघ असला. नमस्कार, गुड मॉर्निंग, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्ही लास्टची व्हिडिओ बघितलात की शिमग्याला आपण आलो गावी आणि आज आहे दुसरा दिवस. आज दिवसभरामध्ये काय काय होतं गावी ना सर्व तुम्हाला या vlog मध्ये बघायला भेटेल. तर आत्ता वाजले साडेनऊ, उठून आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो. तर आता आपला टाईम आहे नाश्ता करायचा. तर बघूया आपल्या आईने काय बनवलं आहे सकाळचा नाश्ता. निहारी, हे तू केलास काय नाश्ता? ह्याने केला नाश्ता. आता आपण बघूया आपल्यासाठी काय बनलाय नाश्ता. काय काय बनवलंय?
चल बनवलाय.
काय आहे?
बघे बघे बनवलंय.
भाकरी बनवलेस? ठीक आहे, दे मग भाकरी दे. आता आपल्याला भेटणाऱ्या बगी आणि भाकरी. हसते बघा आई आपल्यावरती.
नाही दुपारचा लवकर कुठं गेलं आलं की किती.
येणार येणार. आता हे बघा, ही बगी आपली गावची, ही दीड भाकरी दिला नाही रसा दे. तर चला आता आपण करूया नाश्ता, हे खाऊन घेऊया. चला बाय बाय, खाऊन नंतर व्हिडिओ कंटिन्यू करतो. तर आता आपला नाश्ता वगैरे करून झालाय आणि आता जातो आपण जरा बाबू गाडी चालवतोय नाही. तर आता आपण जातो जरा नेटवर्कमध्ये. कालची जी झालेली ती व्हिडिओ अपलोड करायची आहे. तर माझा सिम आहे वोडाफोन आणि त्या जिओशिवाय कुठे ना काय नेटवर्क नाही. तर चला आता नेटवर्कमध्ये जाऊया. चला उठ, गाडी घेऊन निघूया, नेटवर्कमध्ये जाऊया. तर आहे आज येतो. आणि हे आम्ही निघालो नेटवर्कमध्ये जायला वाडीतून, मोठो vlog करत करत. वाकड्या काय करतो रे? जात होतो आता नेटवर्कच्या शोधामध्ये, पण आता तिकडे पण जाईन टाईम लागेल. तिकडे ज्यांचा जिओ आहे तर आकाशच्या इकडे आलो आहे, त्याच्यात हॉटस्पॉट घेतो आणि फटफट व्हिडिओ अपलोड करतो. आता हा माझ्या पाठलाग सोडत नाही श्रेय आपला, त्या जायचं आहे खेळायला तरी मागे मागे आला आहे. तर आता व्हिडिओ अपलोड होतेच आहे, अजून झाली नाही. आणि आता आम्ही हे दोघं, हा आपला श्रेया, आम्ही आता निघालो आहे आपल्या मते भाऊकडे. तिथून पुढे आपला वेगळा प्लॅन आहे, तर तिकडे जाऊन समजेल. तर चला चालतच जातो आता. तर आता आपण आलो आहे वाडीच्या बाहेर आपल्या, आणि ही बघा, ही हाय विहीर. ह्या विहिरीवरती पाणी घ्यायला तर येत नाही आपण, कारण की आपली स्वतःची विहीर आहे तिकडे आणि नळं पण आहेत आता गावामध्ये. ही आहे बैलांची दुर्रण, तिथं बैल पाणी पितात. ही बाजूला नदी आटले पूर्ण दुर्रण रे. ही बघा ही विहीर, पाणी आहे अजून. पाणी तर आपल्या गावाला फुल असतं एकदम. तर चला, तर आहे ना आता आपला असा प्लॅन बनला आहे की आता आपण जातोय मासे पकडायला नदीवरती डबक्यामध्ये. तर बघूया आता किती मासे भेटतात. आता निघूया नदीवरती, कारण की मोस्टली तर मे महिन्यामध्ये येऊन fishing तर करायचंच. आता खूप वर्षांनी करतो ह्या टायमाला fishing, तर बघूया आपल्या कसं होतं आहे ते. तर चला जाऊया नदीवरती. आता खूप सारा चालून म्हणजे बघा हा एवढा असा उन्हातून चालत आलो. आता आपण नदीमध्ये उतरतोय. नदी मोस्टली तर म्हणजे आटलेलीच आहे. काय काय असे जे पाण्याचे डबके असतात ना तसेवालेच आहेत. आता आपल्याला ना असं शोधावं लागेल कुठे असे मासे वगैरे दिसत आहेत का, आणि जसे मासे दिसले तसे मग त्यांना पकडायचे. बघा हातमध्ये ना एकदम छोटे छोटे मासे आहेत. आता पुढे बघूया बोलतात ही लोकं, कारण की हा खूप मोठा डबका आहे आणि ते छोटे आहेत, खूप छोटे मासे आहेत. तर आता चालत चालत नदीच्या वाटेनेच आता आम्ही लोकं पुढे जाणार. नदीमधनं आता आपल्याला पुढे जावं लागेल. हा पाणी एकदम गार आहे. आता आम्ही पुढे नदीतून चालत आलो तर आपल्याला हा कोकमचं झाड भेटलं आहे. ते इथे बघा हे कच्चे कोकम आहेत, पण त्यामागे आपल्याला हा पिकलेला कोकम भेटलेला आहे, छोटा आहे. वरती अजून आहेत पण थोडा त्यांना ना पिकायला टाईम लागेल. तर आपल्याला हा भेटला आहे कोकम, तर ह्याला खोलून खावा. खोलेला हा बघ उडवला. हा कोकम आहे, ही माहिती आहे.
बी आहे त्याची.
तर आता हा खाऊया आपण. आंबट आहे, मजबूत आंबट आहे,
गोड नसतात.
एवढा पण आंबट नसतो. आता बघा थोडं थोडं पाणी आहे, ह्यातूनच आपल्याला जायचं आहे हा दगडामध्ये पाय ठेवून ठेवून. तर अजून आम्ही नदीने चालतोच आहो, काय भेटलं नाही आम्हाला. <laughs> पंधरा वीस मिनटं झाली, जातोय बघूया पुढे, कारण की पाहिजे तसं पाणी भेटत नाही ना मासे पकडायला. मासे पण तर पाहिजेत पाण्यामध्ये. आता आपण एवढ्या एवढ्या पाण्यामध्ये आलो आहे, बघा एवढा पाणी आहे. आता इथे थोडा पाणी आपल्याला भेटला आहे, मतलब इधर मासा अपने को मिलेगा, काय बोलतो तन्या, बरोबर ना? आता इथे भेटणार. सांभाळून जायला लागतं. एकदा दगडीवरून पाय घसरला ना मग पूर्ण भिज भिजू, ओले होऊन जाऊ. चालून थकलो आता आम्हाला. जो हा बघा ही
ठीक आहे.
ही नदी भेटली. हा बघा हा कसं झोपलाय बघा, दमला आमचा गडी.
कालो अशी अशी कालो
आता इकडे बघूया काय मासे भेटतात का. आता कसा हा सर्व बंद आहे इकडनं, पुढे पण पाणी जात नाही.
हेर फिरव वरती वर टोकापासून
तिथे दगडी लावून आता पाणी थांबवतील, म्हणजे थांबवलं ऑलरेडी, अजून थांबवतील.
अजून ह्याच्यात पुरा आहे.
तर आता मग ह्या डबक्यामध्ये आपण बघूया काय भेटतो का.
ठीक आहे.
पाणी हलवतात आहेत जरा माशांना बाहेर काढायला. देखते हैं इन लोग कितना मासा पकडता है. हे बघा मासे बघायला भेटायला आपल्याला सुरुवात झालेली आहे.
ए पिशव्या
तर बघूया आता किती मासे काय भेटतात ते. हा आला बाबा गेला
हा बाबा दाखवू
दाखवते. हा बघा, ह्याला म्हणतात डाकू. लय उड्या मारतो. हा बघा, हा आहे डाकू. काळा काळा असतो एकदम आणि हाच खायला सर्वात टेस्टी असतो. आणि हे आपले छोटे मोठे मासे नदीवरचे. हे बघा, हा डाकू भेटला, आता झाला शांत, नाही तर सर्वात जास्त उड्या हात मारतो.
दे दे
बघा इथे पण काय ना काय हलताना दिसतोच आपल्या. काय नाही, बेडूक होता वाटतं. हा बघ,
बंद कर होतो.
हो दे बंद तो. हा बघ, हा एक छोटा मासा भेटला. तर मी हा टाक पिशवी. तर आता आपण खालच्या स्पॉटवरून थोडा वरती आलोय, कारण की तिथे जरा मासे कमी भेटले. आता इकडे बघा, इथं चिक्कार मासे भेटणार आहेत. तर हा बघा, हा डबका आहे आपला. आता इथे पकडायचे आहेत आपल्याला मासे एकदम रावसवाले.
हे आकाश जा.
आता घेऊया आपण मासे. आईच्या गावात पडलो असतो आता. हा बघा, हा बघा, भेटला बघा डाकू. अरे अरे अरे, हा बघा भेटला. हे बाबू घे पिशवी घे. हा बघा, हा मासा याच्यामध्ये. हे पिशवी घे एक. हा बघा, हा बघा, उन्हात दाखवतो. हे बघा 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 बघा, हा बघा. हम्म, हा बघा मोठा मासा आहे. हा बघा, हा पिशवी खोल, पिशवी खोल. हा बघा किती मोठा मासा आहे. हा बघा.
अरे पिशवी होती ना.
आता दोन मिनटं व्हिडिओ स्टॉप करतो, नंतर जेवढे मासे भेटतील तुम्हाला मी एकत्र दाखवतो, कारण खूप मासे आहेत पकडायचे आहेत आपल्याला, तर ते पकडून घेऊया आणि नंतर मग व्हिडिओ कंटिन्यू करतो. बघ दाखवतो आता, तुम्ही बघितलं तुम्ही कसे भेटतात मासे. आता पुढे पूर्ण जेवढे मासे पकडलेत तेवढे पुढे व्हिडिओमध्ये बघा. चला आता एक पात्या भेटल्या आपल्याला, आता मध्ये तिकडे फेकतोय. हा बघा पकडला ना कॅच. हा बघ, हा बघ, थांब थांब थांब, दाखव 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 मासा दाखव. हा बघा किती मोठा आहे तो. एक मिनिट थांबा. हे बघा आता पिशवीमध्ये ना आपले एवढे जमा झालेत. हे बघा किती पिशवीमध्ये दाखवतो तुम्हाला. हे एवढे मासे जमा झालेत, आता येतील अजून. तेव्हा आकाश तिकडे फेकतो. हा बघ फेकला.
हा बघ, दाखव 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 तन्मय इकडे दाखव. ते तेवाले माशी इकडे आण, तन्मय. हा बघ तो मेहनत बघा त्याची, झोपलाय पूर्ण. ए भेटला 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 भेटला.
पकडलाय.
हा बघ किती मोठा आहे, बाप रे. आण मग तिकडं. हा मानाचा मासा आहे. हा बघा, हा केवढा मोठा पाते आहे. हा बघा मानाचा मासा आहे तो, जबरदस्त.
हे पण टाकू याच्यात.
हा बघा किती मासे आहेत. हे बघ एवढे पलटी मारतो आता. हा बाबा मत मत तो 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 घे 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 वाकडे घे. अरे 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 सावकाश सावकाश.
सावकाश सावकाश
ए बाबू पिशवी पकड, इकडेच कुठेतरी आहे.
काही करू नको आता.
ए, तू तो तन्मय.
तो तो तन्मय तिकडे, तन्मय तिकडे, तन्मय घे. काय नको करू, थांब. हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ. हा भेटला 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 भेटला. हा बघ किती मोठा आहे बघ. हा बघताय एवढा मोठा मासा आहे, जबरदस्त गुलगुलीत.
घे घे पिशवीत टाक पावट्या.
हे चपट्या हे घे पावट्या, पिशवीत टाक, लवकर घे लवकर घे. अरे जग तडपडतोय बघ असला. हा बघ वरनं आला बे बाबू, पकड पाठी बघ. सिंगटी पकडता, सिंगटी सिंगटी पकडलेली आहे मत्तेनी. अरे पकड वाकड्या.
अरे इथे एक आहे आणि तिकडे एक आहे, एक पण नाही दोघांपैकी.
आता एवढे मासे भेटलेत ना आपल्याला, नुसते भेटतातच आहे बघा. हे एवढं पिशवी आणि हे पिशवी भरून आले आणि एवढे जाडे जाडे भेटलेत ना. मी अशा आधी तुम्हाला दाखवतो, नंतर सेपरेट तर करणारच आपण. हे बघा एवढे मासे भरलेले आहेत, ते पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला सर्व मासे. हा थकलो, एवढी भूक लागली ना. आमचा टायगर श्रॉफ बघा, बॉडी बघा त्याची,
हे दोन पकड, हे बघ ते मर्दे, हे बघ तीन, हे बघ
कडक. हे बघा पकडा झाल्या ना मग.
हे तडमड्या इकडे ये, हे साबूत आहेत चांगलं, तो बघ तिकडे.
आमचा ब्लॉगर मासे पकडून दमला. आता हे बघा बाकीचे लोक पकडत आहे.
अरे हा बघ उडपातलाय.
बघ केवढा मोठा मासा आहे बघ. काय बोलतो तर याला, पात्या बघा किती मोठा भेटलाय तो.
पात्या
हा एक आहे आणि हा बघा हा एक आहे.
फाशी उगले पाहिजे, फाशी व फुगले.
हे बघा हे दोन भेटले समान लांबीचे.
फाशी फुगली ती.
मी दमलो मासे पकडून पकडून, आज हालत खराब झाली.
येडायस काय रे?
बाबूला पण भूक लागली मजबूत. ऊन किती आहे, दोन एक वाजलाय दुपारचा, एक दीड वाजलाय.
हा काय रे हा काय म्हणतो का हा काय आहे?
हे बघा किती मोठे.
पात्या
आता ह्याची वाटणी जाऊन करूया आपण घरामध्ये, वाडीमध्ये.
नाही अरे ते पोट पोट आहे वाटतं.
ऐ ग, चला थांबा आता पुढे ना वाडीत जाऊन व्हिडिओ कंटिन्यू करूया. फायनली आम्ही वाडीमध्ये आलोय. हात दमलाय, हातपाय धुतोय मजबूत, दमलाय. पाणी प्यायला दोन तांबे. हे बघा हे मासे आता वाटणी चालू आहे, बाहेर काढतोय. हे आतमध्ये एवढे आहेत आणि हे जे पाते पकडले ना, हे बघा किती आहे ते, भरपूर आहेत.
भरपूर दहा पंधरा असतील.
पाणी पिऊन घेऊया जरा तोपर्यंत आपण, त्यांना काढू दे. हा बघा गरम झालेला श्रेया चपट्या का बघा, हे एवढ्यात मासे आपल्याला भेटलेले.
तो झोंबत होता ना मगाशी, तो इथं पडला.
हा पूर्ण टोप भरून आणि हे पाते हे दाखवतो तुम्हाला.
हा इथं पडला.
हे बघा काले काले एवढे जाडे जाडे आहेत मस्त, आणि हे खायला लय टेस्टी असतात एकदम. आता बनवताना पण बघूया, व्हिडिओ काढीन मी गावचे नदीतले मासे कसे बनवतात ते.
कर नाही, तू मस्त करतो पहिले.
आता आपल्या वाढणीला एवढे मासे आलेत आणि आपण आलोय आपल्या घरी. हो तर आता बघूया घरी मासे देऊन काय बोलतात, कारण की मी बिना सांगता गेलेलो आणायला. तर चले वाकड्या ते हाय तिथं उभे, मासं घेऊन आलो.
हे मासा ना. हे बघ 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 जरा दाखव हे.
मम्मीचा फोन आलाय, थांबा.
<laughs> बोल.
हे घे ग,
ओ बाय पोरांनो, कुठे रे एवढं मासं आणलं?
नदीवर आणलं, अजून कुठं भेटणार का एवढं मासं?
नवं पण ते कुठल्या नदीवर नाही मासं आणलं?
एकच नदी आहे ना आपल्या गावात. हो आता थोडा रेस्ट करतो, कॅमेरा पण ठेवतो, बनली तर थोड्या वेळामध्ये व्हिडिओ बनवूया आपण. तोपर्यंत बाय बाय.